मित्रांनो नमस्कार, मराठी डिस्कव्हरीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि मी एका कामानिमित्त तळ कोकणामध्ये आलेलो आहे आणि ही कोकणातली रम्य पहाट मी अनुभवतो आहे. हळूहळू संधी प्रकाशातून अंधार ओसरतो आहे आणि प्रकाश किरणं पूर्व दिशेतून ह्या झाडांच्या शेंड्यावर येत आहेत आणि ह्या झाडांची ओळख आता स्पष्ट व्हायला लागलेली आहे. मित्रांनो, तळ कोकणातली ओळख म्हटलं तर एखादं गाव, एखादं घर, तेही जंगलाच्या किंवा गावाच्या थोडंसं बाहेर मध्यभागी असं असणं हे एक मजा आवरच असते. आता इथं आंब्या, फणसाची, काजूची, पोफळीची झाडं, हा सुंदर टुमदार बंगला, सुंदर सुंदर शेतीवाडीतलं हे घर आणि या घरामध्ये आम्ही वस्तीला राहिलेलो. इथं सकाळी पहाटे जाग आली ती अगदी भक्तिगीताने. अजूनही इथल्या काही आठवणी खूप सुंदर जाग्या होतात, कारण देवळावर लागणारे स्पीकर, त्या स्पीकरच्या मधून बाहेर पडणारे अभंगाचे सुंदर बोल आठवायला लागतात. पण इथं एक गोष्ट मात्र पटकन जाणवली, ती म्हणजे पावशा पक्षाचा आवाज मला इथं ऐकायला मिळाला. आणखीन काहीतरी बरेच वेगवेगळे पक्षी त्यांचे हे आवाज ऐकायला मिळत आहे. ते समुद्र पक्षी असावेत, कारण इथून आचरा जवळ आहे, आचऱ्याचा समुद्र जवळ आहे. तर इथली एक रम्य पहाट कोकणातली कशी होती आहे ती मी अनुभवतो आहे, पाहतो आहे. हा पक्षाचा एक आवाज आहे. थोडं स्पष्ट दिसायला लागलं तर ह्या रम्य पहाटमध्ये काय काय दिसतं आहे ते मी तुम्हाला दाखवेन. या भागातली Biodiversity नेमकी कशी आहे, कोणकोणती झाडं आहेत ते आपल्याला पाहायचं आहे. हा बारबेट नावाचा पक्षी ओरडतोय.
हा चकोत्री नावाचा पक्षी ओरडतोय. ही मादी आहे. नराचा आवाज जरा थोडासा वेगळा असतो. आता कोकण म्हटलं की नारळ ही आलीच. नारळ, नारळाची बाग, त्याच्यामधलं घर, पुन्हा काजू, आंबे, हे इथलं खरं वैभव. अर्थात मी आता खूप आत जंगलात जाऊ शकत नाही, कारण मला ह्या जंगलाचं काही तसं माहिती नाही आहे. वाटाड्या कोण नाही आहे माझ्याबरोबर, किंवा कुठंपर्यंत पोचायचं आणि काय आहे वर हेही काही माहिती नाही आहे. जिथं सहज म्हणून ज्या घराच्या आसपास राहिलो होतो तिथंच फिरावं असं वाटलं आणि म्हणून असं हे बाहेर फिरण्यासाठी आलो. तर इथं वटवटे, कस्तूर, भारद्वाज, छोटे वटवटे असे जे यांचे सुंदर आवाज इथं यायला लागलेले आहेत. हा कस्तूरचा सुंदर आवाज आहे. अशा झाडांना कोकणातली माणसं पोटच्या पोरासारखी जपतात आणि म्हणूनच ही झाडं त्याही माणसांना आपली म्हणून पोसत असतात. हे बघा, हे आता किती सुंदर पद्धतीनं चौकोन करून त्याच्यामध्ये सेंद्रिय काही खतही टाकलेले दिसत आहेत. बऱ्याच झाडांना इथं असे चौकोन केलेले आहेत. हे चिऱ्याचे चौकोन आहेत, म्हणजे पाणी बाहेर जाऊ नये किंवा त्या झाडाला थोडा आधार मिळावा, त्यामुळे ही झाडं वेगानं वाढतात आणि त्यात कोकणचं हवामान त्यांना पोषक होतं आणि त्या सगळ्यांनी मिळून हा कोकण अतिशय चांगला विविधतेनं नटवलेला आहे. फुलतो आहे, सजतो आहे. आता कुठंतरी मधाचा आणि मंजिऱ्यांचा, म्हणजे आता हे हापूस आंबे आहेत, हे हापूस आंबे आता इथले हापूस आंबे मोहरायला लागलेले आहेत. त्यांचा गंध फार सुंदर आहे, म्हणूनच कोकिळेचा आवाज सगळ्यात लवकर आला पहाटे बरं का. 6 वाजता कोकिळेचा आवाज इथं कानावर पडला. हे बघा, हे हापूस आंबे लागलेले आहेत. हे हापूस आंब्याचं झाड, धुकं पडलं, अचानक गारपीट झाली तर असा हा मोहर होरपळून जातो आणि अखंड बागच्या बाग नेस्तनाबूत होते आणि एखादा शेतकरी अगदी कर्जाच्या ओझ्याखाली दबला जातो. ही अशी कोकणातली परिस्थिती असते बऱ्याच ठिकाणची. त्यामुळे इथलं हवामान आणि इथला माणूस यांचा फार जवळचा संबंध आहे आणि त्या पद्धतीनंच ती माणसं जगत असतात.
जो आहे ना हा तुळशी कट्टा आहे. त्याचं कारण असं आहे तर इथं हे मंदिर आहे आणि हे मंदिराच्या समोरचा हा तुळशी कट्टा आहे. हे पडलेलं मंदिर आहे. हे पहाटे फिरताना अशा काही गोष्टी दिसतात कोकणामध्ये. श्रद्धाळू माणसं असल्यामुळं ह्या गोष्टी अनुभवायला येतात. चुकून मुबलक पाऊस पडला आणि तो अगदी दीर्घकाळ पडला तर अशी झाडांना पालवी येते, तशीच काजूलाही येते, आंब्यालाही येते आणि मग त्याचा मोहोर बंद होतो. अशी बरीच झाडं निघून जातात. तर ह्याही झाडाला अशी पालवी आलेली आहे आणि ह्या काजूच्या झाडाला मोहर अद्यापही फारसा आलेला दिसत नाही. अगदी क्वचित ठिकाणी एका दुसरा आत्ता अलीकडचा हा मोहराचा हे शेंडा आहे बघा. म्हणजे असं हे सगळं होतं आणि अशा बागा कधी कधी भाकड होतात. तर मित्रांनो, कशी वाटली कोकणातली रम्य पहाट हे सांगायला विसरू नका. अगदी नवख्या एरियामध्ये आहे, त्यामुळं इतकंच मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. धन्यवाद.